सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या वारी हनुमान मंदिरात धाडसी दरोडा. दरोडेखोरांनी लांबविले हनुमानाचे दागिने, घटनेचा तपास सुरू. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथून जवळच असलेल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान वारी हनुमान येथे 14 जानेवारीच्या रात्री अज्ञात दरोडेखोरांनी हनुमान मूर्तीवरील आभूषणे चोरून नेल्याची घटना घडल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. या घटनेमध्ये चोरट्यांनी 5.5 किलो चांदीचे दागिने व दानपेटीतील 1 लाख रुपये घेऊन घटनास्थळावरून पोबारा केला. या घटनेची माहिती मिळताच सोनारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील हे घटनास्थळी दाखल झाले असून पुढील चौकशी सुरू करण्यात आली आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी हे पुरातन जागृत असे हनुमानाचे मंदिर असून अनेक राज्यातून भाविक या ठिकाणी येत असतात. अतिशय गजबजलेल्या या ठिकाणी रात्री अंधाराचा फायदा घेऊन चोरट्यांनी हे धाडसी कृत्य केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.